अतिरिक्त खर्चालाही मान्यता देण्यात आली. अकोल्यात दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या धार्मिक दंगली प्रकरणी एस I T चौकशीबाबत सर्वोच्च न्यायालयाने अकरा सप्टेंबरला दिलेल्या निर्णयाला आज न्यायालयाने स्थगिती दिली आहे. या प्रकरणी नेमण्यात आलेल्या एस I टीमध्ये हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही अधिकारी असावेत असा निर्णय अकरा सप्टेंबरला न्यायालयाने दिला होता. त्यावर फेरविचार करावा अशी विनंती राज्य सरकारने न्यायालयाला केली होती. न्यायालयाने हिंदू आणि मुस्लिम अधिकाऱ्यांच्या समावेशाचा आग्रह धरून भारताच्या घटनात्मक धर्मनिरपेक्षतेचा विचार केलेला नाही असा युक्तिवाद राज्य सरकारने केला होता. पोलिसांच्या नियुक्त्या आणि त्यांना सोपवली जाणारी जबाबदारी धर्म किंवा जात बघून दिली जात नाही, त्यामुळे या निर्णयाचा फेरविचार करावा असं राज्य सरकारने म्हटलं होतं. सात नोव्हेंबरला यावर सुनावणी झाली, त्यावेळी विभाजित निर्णय झाला होता. त्यामुळे आज सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली तीन न्यायाधीशांच्या पीठासमोर यावर पुन्हा सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने आपल्या आधीच्या निर्णयाला स्थगिती दिली. मुंबई पुणे नागपूर.